सच्च्या सद्गुरूचे चेले कधी वाया जात नाही. अशी घराघरात उघड्या तिजोऱ्या तयार करा, कारण शुद्ध विषापोटी फळे रसाळे पोटी. सोपं नाही, 5.5 तास झाले कंटिन्यू बोलतोय, पण अटॅक शुभम, अटॅक अभिजित. खरोखर गट्ट आणि काटा त्या अमोल वालगडीची लोकांना कुस्ती भेटत नाही, पण आज गाठ पडली टका टका. करा कुस्ती. शुभम अटॅक पाहिजे. निळी चड्डी बलिदान केलेला हा अभिजित भोईर 92 किलोला अहिल्यानगरला सगळ्यांना टकरा दे फायनलला आला आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला. पण आज कनेरीच्या मैदानात मैदान बरीच मंडळी मला म्हणली निवेदकच आम्हाला चांगला वाटला, कारण सोपं नाही एवढं 5 तास मैदान काढणार. अटॅक शुभम, अटॅक अभिजित. सत्य गोष्टीवर कुठं पण जाऊ द्या, सत्यावर बोलतो. लोकांना राग येत असेल नंतर फोन कॉन्टॅक्ट येतात, पण सत्य घरात पैलवान तयार करा, कारण पैलवान हा आमदाराचा पोरगा कोणी पैलवान बघितलाय का? खासदाराचा कोणी बघितलाय का? कष्टकऱ्याचा जो लोकांकडे मोलमजुरी करतो त्याचा पोरगा पैलवान.
पंच फिरतराव.
मगाशी गणेश विजयी झाला, आपला सोप विजयी झाला. ही गावची पोर आहे. जवळजवळ कुस्तीत नाही जमलं, कुस्ती नाही खेळायला जमली तर हॉकीत पाठवण्याचं हत्यार शब्द वापरतोय. का वापरत असेल हत्यार? तर पैलवानाचं प्रतीक असतं.
ओ पंच,
ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला, आज DYSP पदवी. राहुल नाना आवारे आहेत, हनुमान आखाड्यात सराव करतो आता गणेश दांगटकर. वडील आदमबाई शेख पंढरीच्या पांडुरंगाला चालत होते आणि पंढरीच्या पांडुरंगाला मागणं केलं. काय मागणं केलं असेल तर माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते,
ओ पंच फिरतराव,
माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, मी मरेपर्यंत मरेपर्यंत पायवारी चालेल.
ओ पंच.
पंढरीचा पांडुरंग धावून आला आणि 2018ला बाला रफिक शेख हा महाराष्ट्र केसरी झाला. आई रडत होती खरोखर, म्हणजे अशी त्या सिकंदर शेखनं हरियाणा गाजवली, पंजाब गाजवला, महाराष्ट्र केसरी झाला. वडील हमाली करतात, अद्याप कोणाला माहित नसेल. म्हणजे बरेच निवेदक मागचा इतिहास सांगतात, मी चालून सत्य परिस्थिती बोलतो, कारण राजश्री शाहू महाराजांना सांगितलं शरीर माध्यम खलु धर्म साधना. अरे शबास.
शुभम काहीतरी घडला पाहिजे. तर हा कुस्ती नाही सोडवायची. तर राजर्षी शाहू महाराजांना सांगितलं, पुण्याची कुस्ती, पुण्याच्या प्रथा लय वेगळ्या होत्या. ओ कब्जा घेतला शुभम दुधाळना. आतमध्ये घ्या. काय झाले, आम्ही आतमध्ये आल्यामुळे मैदान बारीक वाटायला लागले. आपण मागं सारखा दादा, शेवटची कुस्ती गटातटाची चांगल्या जोडीतली पोरं आहेत. तर कुस्तीचं वारं खरोखर आता कुस्तीला चांगले दिवस आले. शाबास, पोकळ दिसता अद्याप नाही. ओ बाहेरून दादा विनंती करतो राव, तिथं हनुमंत अधिष्ट पथारी वाजता आहेत गावची, सकाळी 4 तास उभे राहिले ती, त्यांचं किती कौतुक. आपण बाहेर फक्त टाळ्या वाजवायच्या. त्यामुळे ती सगळं एकत्रित जीवन चांगला आखाडा, सगळं गाव एका घोंगडीवर बसलं. जात भेद सागर भाऊने मगाशी सांगितलं, जात भेद पंथ या गोष्टीत काहीच नसतं. कुस्तीत वतनदारी चालत नाही, गद्दारी चालत नाही, कुस्ती कुस्ती असते. कारण कुस्तीचा खुराक कोण? साधू संतांनी तपश्चर्या करणाऱ्याला पैलवान म्हणते. त्यामुळे आपण म्हणतो, पहिलं पूर्वी म्हणायची गुडघ्यात मेंदू, कानात सुपारी टाकल्यावर कान फुगतो, पण अद्याप ते खोटं आहे. बापरे बाप, टाळ्या पाहिजे होत्या. गिस्सा ऐका शुभम.
कुस्तीला म्हटलं जातं आणि कोणत्याही क्षणाला दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अभिजित आणि शुभम मध्ये घ्या. सुंदर अशी साथ करणारे अंबाजी लिंबा.